शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
शिक्षणाधिकारी यांच्याकडून अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाला बगल, नियमबाह्य दिलेल्या शिक्षकांची मान्यता होणार रद्द. अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाला बगल देऊन तत्कालीन शिक्षणाधिकाऱ्यांनी नव्या उमेदवारांना वैयक्तिक मान्यता दिल्याची बाब विद्यमान शिक्षणाधिकाऱ्यांच्या पडताळणीत समोर आली आहे. अंदाजे 130 ते 150 जणांना शासन नियम डावलून वैयक्तिक मान्यता दिल्या असून त्या संदर्भात योग्य ती कारवाई करावी म्हणून शिक्षणाधिकाऱ्यांनी शिक्षण उपसंचालकांना अहवाल पाठवल्याचे समजते. शिक्षकांना वैयक्तिक मान्यता देताना ते उमेदवार TET उत्तीर्ण असावा. मान्यता देताना पवित्र पोर्टलद्वारे त्या उमेदवाराची निवड होणे अपेक्षित आहे. याशिवाय खाजगी अनुदानित संस्थेने रिक्त पदाची जाहिरात द्यावी, उमेदवाराच्या मुलाखती घेऊन त्याचे गुणदान करून निवड यादी प्रसिद्ध करावी, निवड झालेल्या उमेदवाराचा संस्थेने ठराव करून त्याला नेमणूक द्यावी, त्याच्या नियुक्तीचा ठराव शिक्षणाधिकाऱ्यास सादर करावा असे ठराविक टप्पे आहेत. मात्र अनेक वैयक्तिक मान्यतामध्ये या टप्प्यांचे पालन करण्यात आलेले नाही. 4 शिक्षकांना तर मागील तारखा टाकून मान्यता देण्यात आल्याचेही समजते. त्या उमेदवारांचे B.Ed शैक्षणिक पात्रता मान्यता दिल्यानंतर पूर्ण झाल्याचेही आढळून आल्याचे समजते. त्यांच्या मान्यता रद्द कराव्यात म्हणून शिक्षणाधिकाऱ्यांनी तसा प्रस्ताव उपसंचालकांना सादर केला आहे. आता शिक्षण उपसंचालक स्तरावरून अशा गंभीर बाबीवर ठोस कारवाई होणार का, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. माध्यमिक शिक्षण विभागाकडील तक्रारीनुसार शिक्षकांच्या मागील काळातील वैयक्तिक मान्यतांची पडताळणी झाली. कागदपत्रे पडताळणीअंती काहींना मान्यता देताना शासन नियमाचे पालन झाले नसल्याचे आढळले आहे. त्यासंबंधीचा रिपोर्ट उपसंचालक कार्यालयास सादर केला असून चौघांना तर B.Ed होण्यापूर्वीच मान्यता दिल्याचे आढळले आहे. आता उपसंचालक स्तरावरून त्यासंदर्भात ठोस कारवाई होईल, असे सचिन जगताप, माध्यमिक शिक्षणाधिकारी सोलापूर यांचे म्हणणे आहे. शिक्षण उपसंचालकांनी मागील 2 शिक्षणाधिकाऱ्यांच्या काळातील 33 जणांच्या वैयक्तिक मान्यतांची सखोल चौकशी करून त्याचा अहवाल चौकशी समितीकडे मागितला होता. प्राथमिकचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी त्या संदर्भातील माध्यमिक शिक्षण विभागाला पत्रव्यवहार केला, पण त्यांना अवघ्या 29 जणांचीच माहिती प्राप्त झाली. समितीने 15 दिवसापूर्वी त्यांचा अहवाल उपसंचालकांना पाठवला असून यावर पुणे शिक्षण उपसंचालकांनी काय आणि कधी निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.